आर वडावडी कर ना. अरे पिऊला बॅग आणली नवीन, पिऊला नवीन बॅग आणली. कशी वडावडी चालू आहे दोघांची.
उद्घाटन होईल त्याचं अरे.
अरे थांब थांब, तुटल तुटल.
पुरींचे ते ये ग, हो पुरींच ती.
ए थांब कृष्णा,
हो आता मिटलं या बाई.
थांब थांब, बाहेर नको आणतो. चल चल, दुसरं आणलंय बघ, त्याला दे दे दुसरं दी बॅग, दुसरी बॅग काढून दे, दुसरी बॅग काढून दे. चल ए कृष्णाला दे, दुसरं आणलेलं.
बाई पॅन्ट आणली.
चल लवकर कृष्णाला दे. चल हे गळ्यातलं कृष्णाला दे. धर कृष्णा,
गळ्यातलं कृष्णाला आणलं.
बांगड्या तुझ्यासाठी आणल्या.
ए बाबा
यो बॅग दे का, दे का 2 मिनिटं दे का. बा दादा रडतोय, थोड्या वेळ दे का, थोड्या वेळ दे का.
दे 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 दादाकडे दे, दादा दादाला दे की, दादाला दे.
दादा रडतोय, दादा रडतोय, थोड्या वेळ दे, थोड्या वेळ दे.
दे आपण माघारी घेऊ, दे आपण दुसरं घेऊ.
हो को को तुला हो की धर पिवड्या, धर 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 दप्तर धर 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 धर, हे देऊन टाक.
दादा दे, दे दादाला.
छी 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 घाण. ह्या ही ही धर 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 धर. ते कशी सांगते या ही त्याच या.
आओ बाहेर
दे.
थांब थांब रे, रडू नको ना
चल चल
नको थांब देते.
चल चल बाबू.
पिवड्या. ए बाबू, ए माझे बाबू, ए बाबू बाबू. नवीन बॅग आणली तिला. आता काय करणार यार, तुझं लिपस्टिक सगळं सामान बसणार बाबा. हा चल थोड्या वेळ दादाला दे, थोड्या थोड्या वेळ.
दादाला दे, दादाला दे.
काय नाही परत ती तुला देतो या, थोड्या वेळ दे की. आता काय खरं नाही, ती लागलं रडायला. शंभू तसा काय पडलाय र? हा
चण्याच पुढे धरतो.
हा. उई, पिवड्या ह्याच्यात ह्याच्यात बाव आहे, बाव बाव बाव, काढ काढ काढ. ई, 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 बाव बाव बाव, छी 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 छी, बाव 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 बाव, यू यू. कसली पोरगी. ए ह्याच्यात खोलून बघ बाव आहे. ए खोल का ह्याच्यात बघ की, ह्याच्यात बाव आहे, बाव आहे, बाव आहे. उ, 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 छी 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 छी, बाव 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 बाव, ए ए ए, छी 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 छी, बाव बाव बाव, ए बाव, ए धरे पोरा थोड्या वेळ.
ये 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 ये.
हा अयो कसं ह्यांना मॅनेज करून आणले काय माहिती.
ती रडायला लागली आता.
हा ए थांब थांब पिवड्या, तुला बांगड्या दे, तिला बांगड्या दे का थोड्या वेळ दे.
हो ग बसा नको, खड पाडतात, खड पाडतात.
अगं नाही काढत ते. हा
आव खड पडतात.
धर पिवड्या, पिवड्या बघ तुला बांगड्या. हो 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 हो.
यो बांगड्या, यो बांगड्या. हातात घालायचं, हातात घालायचं.
बोला माझ बाबू, अरे माझं पिल्लू, माझा जुंगू.
खोलायचं.
नाही
हा, चला आपण काढू. तिथं जायचं का?
हा काढा काढा आणि खेळा. चला
चला आता.
लागली लागली. ए बायाच्या वानाच्या, तुला कशाला पाहिजे रे बॅग बायाची?
ए तोडचीन.
ओके, कसं खेळते आता?
अहो, ते स्वयंपाक करत, भांडी कुंडी खेळत.
होय पूजा इतकी मोठी आहे काय?
नाही, अल्टर करायचं असतं त्याला. किती रुपयाचा? जास्त मागणं आहे ताई, 250 रुपयाचं आहे.
हे
हा, 150 रुपयाला पण होतं, पण मी 250 चांगलं आणलंय जरा.
चांगलं नाही, कापड चांगलं टिकाऊ आहे, चांगलं सुती म्हणजे मऊसूद आहे, त्याच्यामुळं वापरायला चांगलं आहे.
हा, चांगलं क्वालिटीचं घेऊन आलोय जरा.
कलर पण छान आणला या.
ही किती रुपयाचं असेल ताई?
केवढ्याच
हे किती रुपयाचं तुझ्या अंदाजे?
ही वय तरी 300-400 रुपयाचा असेल.
हा, हे 150 रुपयाचे.
150
हा, ही हा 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 साठी काढून काढून बघ बरं.
आताच बघितलं मी काढून.
हा, काढून बघितलं, केवढ्याचं असेल ते?
ही वय ही माझ्या अंदाजे असेल की
हा, किती रुपये?
300च्या आसपास.
हा, हे 300 रुपयाचं आहे.
हा हा ना, ही 300च्या आसपास असेल.
300 रुपयाचं आहे. हा हा, आणि ते बांगड्या?
छान आहे हा. पण ही जास्त असेल असं वाटतं मला.
ते 150 रुपयाला.
150 रुपये. आणि बांगड्या?
हा, बांगड्या 200 रुपयाच्या.
बांगड्या 200.
200 रुपये. ही बॅग केवढ्याची असेल? थांब की दाखवू दे, कुठं चालवली रे.
ही पण 150-200 रुपयाच्या आसपास असेल.
250ची का? लय पण किंमत लय पण किमती कमी करू नको.
250ची?
हा,
तूच कमी सांग.
हे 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 कोण द्यायला लागलं एवढे डिझाईन आणि शिवून आणि कापडन मजुरी आणि 250 रुपयात होय?
नाही, तू सांगतो इथं कमी म्हणलं हे मग कमी असेल.
हा, पार त्याची आई बहीण काढली 250 रुपये काढून त्याचे.
येत इथं मग इथं लय. अरे अरे अरे, उलट पण होतंय वय.
हा, ते बनवणारा नाही होय जीव द्यायचा कुठंतरी.
हात हाय.
हा,
आता म्हणलं इतकं कमी म्हणल्यावरती
ओ आवरा, जायचंय का नाही?
हे केवढ्याचं असेल?
ते पण हे 300 रुपये,
200 200.
ए पिऊ, ए आण चल इकडे बॅग.
300च्या आसपास.
ए बा.
अयो, बांगड्या आणल्या माझ्या बाबून.
गाऊन भारी आहे पण.
बोलू माझ्या बाबून बांगड्या आणल्या बांगड्या.
ए आण.
ए थांब थोड्या वेळ, दे दे थोड्या वेळ दे की, खेळू दे की थोड्या वेळ खेळू दे.
राजू, खेळू दे थोड्या वेळ, कशाला?
कृष्णा तू काय करणार आहे?
सोड. अरे पोरींची ती पोरींची काय
अरे परत दे. अरे असू दे ना ते. ए पोरे, असू दे ना, परत तो हेच करणार आहे ना.
दे थोड्या वेळ, दे थोड्या वेळ, कशाला ती वापरते?
कुठं नेणार आहे का तोडणार आहे? तोडू नको, खेळू दे ना. हा, चल घे चल.
तोडल्यावर तुम्हाला सांग.
हा, ते घेतो मी परत दुसरी नवीन, नको त्याला.
ओढण्या पण भारी आहेत, ओढणी भारी आहे.
वाढण्या किती रुपयाचे असतात?
तिथं मोबाईल.
ओढण्या तूच सांग.
हा, तू सांग किती रुपयाचे असतात? किती रुपयाच्या?
ओढण्या ना 100 100
हा, 100ला 2.
100ला 2.
हा, ते 100ला 3, 120ला 3 द्याय बसलं होतं, पण म्हणलं नको. त्याला काय म्हणलं माहिती आहे का? ते म्हणलं 100 का दो, 100 का दो.
100 का
हा, मी म्हणलं, मी मोबाईलमध्ये बघत बघत म्हणलं 150ला 3 देऊन टाक. <laughs> ते म्हणलं अरे बाई तो मैं वो दे दे तो रहा हो ना मैं वो. मला कळच नाही 100ला 3 म्हणायचं होतं. मी म्हणलं 150 का 3 दे. परत
बैस हाच म्हणणार किती.
म्हणलं हा दे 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 म्हणलं 100ला 2 दे म्हणलं.
तसंच तर देतोय की. नाही मग आज 10 रुपये देऊन मग 3 दिले असते.
हा, 20 रुपये देऊन 3 दिले असत्या.
त्याला खाते दिले असते. ओढण्या लागतातच ना आपल्याला.
मला हे गावन लय क्वालिटी, लय क्वालिटीचं लय आवडलं.
गाऊन लय मला पण गाऊनच आवडल्यात. हा हे टॉप पेक्षा ना हा गाऊन छान आहे इथं.
तसलं 150 रुपयावाला पण होतं सेम, पण अजिबात त्याला क्वालिटी नाही भेटली. काय रे पोऱ्या, कसं खेळतोय?
त्याला टिपा मारून घ्यायच्या कमी कमी पण करून घ्यावं लागेल उंचीला.
कलर बदलताय. हा, उंचीला ना ते अल्ट्राच करावं लागेल.
हा, असं व्यवस्थित भारी येत.
ते तुला तुझं नव्हतं का केलं तुझं नव्हतं का
दुसरा कलर.
लाल आहे.
केलं तसं?
हा, ह्यांनी मला आणला होता ना.
लाल आहे. लेकरं नेऊन टाकते.
कशी बघते र पिलू, किती किती इनोसेंट आहे पिलू माझा.
खरंच बोला की.
नाही, ती असं होतंय ना हो, की असं सरळ होतंय, उलट होतंय त्याच्यामुळं.
कशी बघते र. अरे माझं पिलू र देवा.
हे पण छान आहे या.
पिवड्या.
तसंच आहे, डिझाईन तीच आहे, कलर वेगळा आहे,
तुला किती ऐकते
ए पिऊ.
सूती तीच आहे या.
समजतं, गप बसते, काही नाही करत.
पिवड्या.
लहान असून समजून घेते या.
तिकडं कुठं आतमध्ये बोट टाकते ग पिवड्या? नरड्यात गुतला माशाचा काटा पिवड्या.
चला आता तिकडं.
आलं माझं पिल्ल.
अयो, काय म्हणली राधिका? राधिका
गेली, रुसली रुसली.
झोपली होती, उठली थोडी.
त्याच्यामुळे काढून देत नव्हती मी.
तू कपडे काय ह्याच्यावर येणार आहे?
तुम्ही 4 वाजल्यापासून उठवलंय माहितीये का? उरका उरका करून आता सकाळचे किती वाजले? ठोक 8 वाजल्या.
होय होय हो. चला निघा, यांना पोचवतो 12 पर्यंत.
12 नकोय, 4 हॉस्पिटलला.
कुठं कुठं? बाबा.
अगं माझं बाबड कसं बघतोय बॅग कड. वाव, तुला नवीन घेते, असू दे.
समजून घेते यार, लय लय समजून घेते.
तेवढी लय समजून घेते, देते लगेच.
धर बाबू, आपलं पप्पाला बघत बस.
ही मोठा असून काय उपयोग नाही.
धर बघ पप्पा.
ए चला ए कृष्णा.
होय ताई.
ए आवरा चला.
हा, वहिनी वहिनी हो, वहिनी वहिनी.
मोठा असून काय उपयोगाचं नाही.
बोलते हळूहळू, काय बाय करते.
कृष्णाने घातली बघा कपडे ताई.
बोलते बरी.
पिवड्या पिवड्या, बाय बाय कर ग बाबू मला.
कृष्णाने घातले.
पिवड्या, बाय बाय कर कॅमेराला लवकर.
बाय बाय
पिऊच्या पॅन्टी पण आणल्या.
पिवड्या, बाय बाय कर कॅमेराला.
बाय बाय करा.
पिऊ, बाय बाय कर, लवकर कर.
तिथं नादी लागली.
पिवड्या. ओय.
लागले नादी, वहिनीला बघायच्या नादी लागले.
ओय, बाय बाय कर, बाय बाय कर. चल चाललो मी, बाय बाय कर कॅमेराला. ओय यू, पिवडीला काय आणलंय म्या?
छान आहे हो.
यू काय आणलंय? हो, ड्रेस किती मस्त आहे. हो को म्याव म्याव म्याव
ए, ही का नाही घातलं तिला?
ती काय ती घातलं की.
म्याव.
ही घाल, ही भारी दिसून तिला.
चांगलं आहे. मोठं पण मोठं जाईल जरा थोडं.
पिऊ घाल का?
होय, ती पण तसंच आहे.
हो का?
मोठं जाईल जरा थोडं
हा,
बाई.
चला ए खेळ.
छान आहे.
असली असली घालायचे वापरायला ह्याला भारी असतात असं हे.
हा.